Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झालेत. त्यानिमित्तानं राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी शिवस्वराज्य यात्रा काढली होती. तिचा समारोप नगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाला. माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांच्या हस्ते हा पुष्पहार अर्पण केला गेला. शहरातील सक्कर चौक येथून या यात्रेला सुरुवात झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांसह असंख्य कार्यकर्ते यात्रेत सहभागी झाले. ही यात्रा सक्कर चौक, स्वस्तिक चौक, टिळक रोड मार्गे विशाल गणेश मंदिरात पोहोचली. त्या ठिकाणी राणी लंके यांनी विशाल गणपतीचं दर्शन घेतलं. तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे ही यात्रा मार्गस्थ झाली. यावेळी जेसीबीच्या साहाय्यानं उपस्थितांनी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राणीताई लंके यांच्यावर पुष्पवृष्टी केली. या शिवस्वराज्य यात्रेमध्ये ढोल, ताशा, घोडे आणि छत्रपती शिवराय यांची वेशभूषा परिधान करून मावळे सहभागी झाले. आम्ही लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असून पक्षश्रेष्ठी आणि आमदार निलेश लंके जो निर्णय घेतील त्या निर्णयावर ठाम आहोत. कोणी साखर वाटो किंवा गुळ वाटो, आम्ही शिवरायांचे विचार जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, असं जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणीताई लंके यांनी सांगितलं.
शिवस्वराज यात्रा काढण्याचा एक असा हेतू का शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत असल्याने मी शिवस्वराज यात्रा काढली. 2 जानेवारीला मी या शिवस्वराज यात्रेचा शुभारंभ मोठा देवी गडावरून देवीचं दर्शन घेऊन केला आणि एक प्रत्येक तालुक्यात ही शिवस्वराज यात्रा काढली. त्याचा असा औचित्य साधला की प्रत्येक माणसाच्या घराघरात आणि मनामनात शिवरायांविषयी विचार कसे पोहोचतील व कसे रुजतील हेतून आम्ही शिवस्वराज यात्रा काढली. आणि एक शिवस्वराज यात्रा एक 15 दिवसाची ही टीम होती आणि प्रत्येक तालुक्यात कर्जत असेल, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, श्रीगोंदा आणि नगर भागात ही शिवस्वराज यात्रा काढली. आणि आज त्याची सांगता संभाजी महाराजांचा एक राज्याभिषेक सोहळा त्या निमित्ताने आम्ही या कार्यक्रमाचा आज नगर शहरात समारोप केला आणि बहुसंख्य बहुसंख्य जनसमुदाय या कार्यक्रमासाठी उपस्थित होता आणि त्यांना मी
शिवस्वराज्य यात्रा म्हणजे लोकसभेची तयारी असल्याची चर्चा आहे, तर काय सांगा?
त्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये आम्हाला असं जाणवलं की लोकांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या, कारण ते लोक आम्हाला या ठिकाणी म्हणजे का तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात तुम्ही नेहमी लंके घरातलं प्रत्येकजण माणसामध्ये असता, कारण तुम्ही त्यामुळे लोकसभा लढवत आणि अतिशय तुमचं काम या ठिकाणी चांगलं आहे आणि तुम्ही अतिशय आता शिवस्वराज यात्रेनिमित्ताने अतिशय चांगले काम केलं की शिवरायांचे विचार माणसांपर्यंत पोहोचवले आणि तुमचं अतिशय चांगलं जनमानसात काम आहे. आणि असं एक
तुमची तयारी आहे का? माझं तुमची तयारी इच्छा आहे तुमची?
आम्ही लोकसभा लढवायला इच्छुक आहे, पण पक्षश्रेष्ठी आणि आमदार साहेब जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू.
मॅडम, दोघांपैकी कोण लढवणार?
ते आमदार साहेब ठरवतील.
एकीकडे भाजपचे खासदार साखर काय वाटून एकीकडे लोकसभेच्या प्रचाराची तयारी सुरू असताना आपण ही यात्रा काढली, एकंदरीत दोन्ही याच्यामध्ये कसं पाहता तुम्ही?
आम्ही ते लक्ष काही कोणाकडे देत नाही. आम्ही जे काम आम्हाला करायचं आहे ते काम आम्ही उत्स्फूर्तपणे करतो, कारण कोणी गूळ वाटो किंवा साखर वाटो, पण आम्ही शिवरायांचे विचार कसे माणसांपर्यंत पोहोचतील हे शिवरायांचे विचार आम्ही साखर म्हणून माणसाला वाटलेले आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, Sangamner. 9850863700 आणि 9921388908.